बुलढाणा जिल्ह्यातील पातूर्डा गावात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आगमनाच्या ऐतिहासिक दिवसाचे औचित्य साधत 29 मे हा दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. 1929 साली बाबासाहेबांनी या गावात 2 दिवस मुक्काम करून एका विहिरीतून स्वतः पाणी काढून दलित बांधवांना दिले होते. याच घटनेने धर्मांतराच्या लढ्याची सुरुवात झाली होती. या स्मृती जागवण्यासाठी जलंबवरून पातूर्डा या मार्गावरून भिक्षू संघ आणि हजारो धम्म उपासक उपासिका सहभागी झाले. विहिरीला वंदन करून त्रिशरण व पंचशील ग्रहण करण्यात आले. भिक्षू संघाला भोजनदान करण्यात आले आणि धम्मदेशना दिल्या गेली. कार्यक्रमाचे आयोजन ग्रामपंचायतीच्या माध्यमातून शासनाच्या वतीनं करण्यात आले. मात्र मोठ्या जनसमुदायाच्या उपस्थितीमुळे गावातील धम्म उपासकांनी श्रमदान व अन्नदानाची जबाबदारीही पार पाडली. पातूर्डा ही बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी पर्यटन स्थळ म्हणून घोषित व्हावी आणि येथे भव्य स्मारक उभे राहावे यासाठी माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष राजू भोंगळ यांनी विशेष प्रयत्न केल्याचे सांगितले. पातूर्डा येथील बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आजही समाज परिवर्तनाची प्रेरणा देते आणि त्याच्या स्मृती जपण्यासाठी सुरू असलेल्या प्रयत्नांना व्यापक स्वरूप मिळालं पाहिजे.
आज 29 मे 1929 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पदस्पर्शाने ही पातूर्डा गाव भूमी पावन झाली आणि त्यांच्या स्मृती प्रित्यर्थ मागच्या 30 वर्षापासून 29 मेचा मोठ्या थाटात कार्यक्रम होत आहे. मागील दिवसात आपण जे बाबासाहेब ज्यावेळेस आले होते 29 मेला, त्याची परिषद होती आणि परिषदेचे ते अध्यक्ष होते. एवढ्या मोठ्या महासूर्याचे पाय आमच्या या पातूर्डा गावाला लागले आणि खऱ्या अर्थानं आमची ही भूमी पावन झाली. आज 29 मेचे मागच्या 30 वर्षापासून जे कार्यक्रम चालू आहेत, दिवसांदिवस कार्यक्रम वाढत आहेत. खऱ्या अर्थानं येथे येऊन लोकांना प्रेरणा मिळते. आज आपण ज्या वास्तू ज्या शाळेत आहोत इथं बाबासाहेबांचं एक दिवसाचं वास्तव होतं आणि हे वास्तव असल्यामुळे येथे आल्यानंतर सुद्धा खूप मोठी प्रेरणा भेटते. मी आजच्या दिनी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि सांगू इच्छितो की मागच्या दिवसात 2005 मध्ये मी जिल्हा परिषद सदस्य असताना या भूमीला आपण पर्यटनाचा दर्जा मिळवून घेतला आणि 2007 मध्ये जिल्हा परिषद उपाध्यक्ष आलो. त्यावेळी सर्वात पहिलं जर कोणतं काम केलं असेल तर या भूमीचा विकास करण्याचं काम केलं आणि येणाऱ्या दिवसात सुद्धा एवढ्या मोठ्या विश्वरत्न डॉक्टर बाबा आंबेडकरांच्या भूमीत आपण काहीतरी करू शकलो, त्यांच्या पायथ्याशी आपल्याला विकासाच्या माध्यमातून राहता आलं, खऱ्या अर्थानं मी माझं स्वतः भाग्य समजतो. आणि ही जी चळवळ आहे ही चळवळ पुढे नेण्याचं काम सुद्धा तुमच्या आमच्या आज 29 मेच्या निमित्तानं तुम्ही आपण संकल्प करूया, ही चळवळ पुढे नेण्याचं काम करूया. मी आजच्या शुभदिनी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो.
INDIA NEWS TV 24 करिता सचिन पाटील, बुलढाणा, शेगाव.